आता मुंबई पूर्ण जाम झालेली आहे. असताना आता आझाद मैदानावरती खासदार बंडू जाधव माझ्यासोबत आहेत. सर, काय बोलाल, काय परिस्थिती आहे? आंदोलन सुरू आहे, काय संध्याकाळ 5 नंतर काय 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 रिझल्ट असेल?
तुका म्हणे उगार आहे, जे जे होईल ते ते पाहे. सरकारने सामंजस्याची भूमिका घेऊन सर्व समाजाच्या नेत्यांना विश्वासात घेऊन मराठा आरक्षण द्यायला पाहिजे, कारण बऱ्याच वर्षापासूनची ही मागणी आहे आणि ती रास्त मागणी आहे. त्यामुळे कोणाच्या ताटातलं काढून कोणाच्या ताटात टाकायचं असं समजू नका. त्यांचं त्यांनाच ठेवा, पण ज्यांना द्यायचे त्यांना पण द्या, ही महत्वाची भूमिका.
सर, शिवसेनेकडून पूर्ण पाठिंबा दिला उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बघा, मी परभणीचा खासदार नात्यानं आलोय, एक समाजाचा एक बांधव म्हणून आलोय. बाकी पक्षाचा पाठिंबा ते पक्ष नेते आमचे पक्ष उद्धवजी ठरवतील, पण इथं ह्या ठिकाणी मी एक समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून आलेला आहे.
काय सध्या काय काय आतमध्ये काय सुरू आहे, काय काय सांगाल?
आता आतमध्ये काय चालू असणार आहे? आंदोलन चालू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे.
प्रशासनाकडून काय सांगितलं आलेलं आहे? प्रशासनाकडून काय रिझल्ट, काय अपडेट आलेला आहे?
प्रशासनाकडून आणखीन काही अपडेट आलं नाही,
समितीकडून काय आलेलं आहे? समिती आहे, समितीकडून काय आलेलं आहे?
आणखीन कुठलाही अपडेट आलेला नाही.
मराठा समिती. हा,
अपडेट येईल, बघत राहू.
तर हे होते खासदार बंडू जाधव. मी धीरज घोलप, top news Marathi, Mumbai.